आज जो मी तुम्हाला पदार्थ दाखवणार आहे ना तो अगदी चमचमीत आणि चवदार तर आहेच, शिवाय तुमचा वेळसुद्धा जास्त खाणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे घरातल्याच साहित्याचं बनवायचं आहे. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्याचाच वापर करून आपण ही मस्त चवदार अशी रेसिपी बनवतोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता सुरुवातीला आपण मिरच्या घ्यायच्या आहेत, तर मी इथं पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. हा मिरचीचा प्रकार थोडासा वेगळा आहे, कारण आपण रेग्युलर मिरची वापरतो ती छोटी असते साईजला आणि तिखट असते. ही मिरची लांबसर आहे, मात्र तिखटाला थोडीशी कमी आहे, पण चवीला चांगली आहे. आता या मिरचीला चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून इथं देठं काढून घ्यायचेत. या मिरचीला थोडंसं मसालेदार बनवलं ना का खूप छान लागते, त्यामुळे आपण थोड्याशा मसाल्यांचा वापर करतोय, जास्त पण मसाले नाही वापरत आहे. आता ही मिरची थोड्याशा लांब लांब आकारामध्ये कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक बारीकसुद्धा कट केले तरीसुद्धा चालेल. दररोजच्या जेवणाच्या ताटामध्ये आपल्या कितीही तुम्ही प्रकार बनवा, पण मिरची जर ताटात असेल ना तर जेवणाची चव वेगळीच असते, कारण मिरची जर ताटाला असेल ना तर चार घास अजून जातात आपल्याला. आता मिरची बारीक करून झाले प्लेटमध्ये काढू आणि आता मसाल्यांची तयारी करू. मसाले अगदी बेसिक आहेत. कढईवरती अगदी अर्धी वाटी मी शेंगदाणे भाजायला टाकलेत. शेंगदाणे भाजले की कुरकुरीत ते साईडला काढून ठेवायचे, थंड होत आहे तोपर्यंत. शेंगदाण्याबरोबरच मी इथं छोटा एक खोबऱ्याचा तुकडा होता त्याचे स्लाइस करून भाजायला टाकले. हे थोडेसे मसाले म्हणजे एक तेजपत्ता, चार काळी मिरी आणि दोन लवंग टाकलेत. याने काय होतं, मिरचीला अजून थोडीशी वेगळी चव येते. आता हे पण थंड व्हायला ठेवू. सगळे मसाले थंड झाले का मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. त्यामध्येच लसणाचे एक सात ते आठ पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. हे वाटण करून घेऊया आपण बारीक. आता परत कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं म्हणजे मिरची थोडीशी टेस्टी होते. एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून ते कडू द्यायचे चांगले. त्यामध्येच लगे मिरची टाकायची. मिरची थोडीशी परतून झालं का परत हळद अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून परत दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करायचं. ते झाल्यानंतर लगेचच मसाले टाकून आता इथं चांगलं परतू द्यायचं आहे, कारण मसाल्याबरोबर मिरची चांगली मिक्स झाली पाहिजे. आता थोडंसं पाणी मारूया आपण याच्यावरती आणि झाकून ठेवूया एक तीन ते चार मिनटासाठी. एक दोन तीन ते चार मिनटं मी झाकून ठेवलेलं होतं. हे बघा थोडंसं रसरशीत झालेली आहे मिरची. अशा पद्धतीची मिरची बनवताना नेहमी अर्धी वाटी पाणी घालून झाकून ठेवायचं, म्हणजे मिरची लवकर शिजते आणि मिरचीला मसाला चांगला कोट होतो आणि त्यामुळे मिरची अजून खायला छान लागते. तर अशा प्रकारे आपली इथं मस्त रसरशीत आणि मसालेदार मिरची बनवून तयार आहे. ही मिरची तुम्ही टिफिनला नेऊ शकता, प्रवासात नेऊ शकता, ताटाला दररोज वाढून खाल्ले तर अजून चार घास जास्त जातील. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. परत एका आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.